जनमनातील अंतरंग उलगडणारा Shrisanvad.
भारताचे पंतप्रधान आणि त्यांचा कार्यकाळ. पंडित जवाहरलाल नेहरू, काँग्रेस, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे चौसष्ट. गुलजारीवाला नंदा, हंगामी, काँग्रेस, एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे चौसष्ट. लाल बहादूर शास्त्री, काँग्रेस, एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. गुलजारीवाला नंदा, हंगामी, काँग्रेस, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. इंदिरा गांधी, काँग्रेस, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर. मोरारजी देसाई, जनता पार्टी, एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी. चौधरी चरणसिंग, जनता पार्टी, एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी. इंदिरा गांधी, काँग्रेस, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी. राजीव गांधी, काँग्रेस, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद. विश्वनाथ प्रताप सिंग, जनता दल, एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद. चंद्रशेखर, समाजवादी जनता पार्टी, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव. पी व्ही नरसिंहराव, काँग्रेस, एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव. अटल बिहारी वाजपेयी, भाजपा, एकोणीसशे शहाण्णव, बहुमत नसल्याने तेरा दिवसात सरकार कोसळले. एच डी देवेगौडा, जनता दल धर्मनिरपेक्ष, एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव. इंदर कुमार गुजराल, जनता दल, एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. अटल बिहारी वाजपेयी, भाजपा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार. डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस, दोन हजार चार ते दोन हजार चौदा. नरेंद्र मोदी, भाजपा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. नरेंद्र मोदी, भाजपा, दोन हजार एकोणीस.